त्यापेक्षाही कठीण आहे फक्त काही तो माणूस आयुष्यभर फक्त पैशाच्या मागे लागतोय ना तो माणसाच्या जीवनात सगळी नाती गोती विसरून जातोय आई बाप भाऊ बहीण घर परिवार मित्र देश आणि देश प्रेम सुद्धा जोपासण तेवढच महत्वाचं आहे मला माहिती आहे पंडित राजमोहन पैशाशिवाय जीवन नाही आणि फक्त पैसा म्हणजे जीवन नाही त्यावेळी शपथ घेतली सदरक्षणा खाला निग्रणा वाक्याचा अर्थ आहे समाजातील सदगृहस्थांचं रक्षण आणि खाल प्रवृत्तीचा नायनाट आणि हे करण्यासाठी

मैत्री करून मला तुझ्याशी संबंध प्रस्थापित करायचे नाही <laughs> <laughs> तुला सांगतो माझ्या माणसाला अच्छा म्हणजे हे तुझी माणसं आहेत बात याचा अर्थ हे जसे गुन्हेगार तसा तुम्ही गुन्हेगार तुला माणसा जे आत आहे हे जीव टोपट्यासारखे त्यांना जसं रस्त्यावरून भटकडत या ठिकाणी आणलं ना एकदा याच दुसऱ्या स्वप्न आहे आणि स्वप्न असतं तुझ्यावर समीर सावंतची सवय आहे

कोथळीत जेव्हा तुझ्यासारखे माकडे येतात आणि त्या माकडावर जेव्हा आम्ही बाजीरावाची चार फटके लावतो हो, ते ते वापरतो तेव्हा बोलती सुरू होते चांगल्या चांगल्याची बोलती बंद होते घोडा आणि काय समीर सावंत तू खरं खरंच खर तू माझ्या विरोधात चाललेला आहे पण एक गोष्ट या पंडित माती तुला कडे शिकारी कोण आणि सावज <laughs> जाला पण बोलून झालं असेल तर गुमान निघायचं

बरोबर बोल दिवस बायकांचेच थरतात पण जेव्हा दिवस बायकांचे थरतात शांती आणि राजमहलच नाव घेतात प्रत्येकाला सुटतात फक्त आणि फक्त इन्स्पेक्टर समीर सावंत आज आज ते या क्षणे याच ठिकाणे हाती